Thackeray बंधूंच्या मनात काय हे सांगता येत नाही. राजकीय मजबुरी म्हणून दोघं एकत्र आल्याची टीका Fadnavis आंनी केली आहे. तसंच मुंबई महापालिका निवडणुकांमध्ये महायुतीचाच विजय होणार असा विश्वास देखील Fadnavis आंनी व्यक्त केला आहे.
राजकीय मजबुरी आहे म्हणून दोन्ही Thackeray एकत्र येत आहेत.
तर मंत्री Nitesh Raneंनी मुस्लिम समाजाबाबत वादग्रस्त विधान केलं होतं. यावर मुख्यमंत्री Fadnavis आंनी प्रतिक्रिया दिली आहे. Nitesh Raneंच्या वक्तव्याचं समर्थन नाही असं Fadnavis आंनी स्पष्ट केलं आहे. तसंच अशा पद्धतीच्या भाषेचा वापर व्हायला नको असंही Fadnavis आंनी म्हटलंय.
गोल टोपीवाल्यांना मारा या Nitesh Raneंच्या वक्तव्याशी सहमत नाही.
तर मेघदूत बंगल्याच्या गृहप्रवेशावेळी मंत्री Shambhuraj Desai आणि त्यांच्या मातोश्रींना अश्रू अनावर झाले. मेघदूत बंगल्यावर Shambhuraj Desai यांचं बालपण गेलंय. आजोबा स्वर्गीय balasaheb desai यांनी मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर त्यांना मेघदूत बंगला मिळाला होता. या दरम्यान मंत्री Shambhuraj Desai यांचा जन्म झाला. त्यामुळे पहिली 5 वर्ष Shambhuraj Desai यांनी याच बंगल्यामध्ये बालपण घालवलं. त्यानंतर आज तब्बल 55 वर्षांनी Shambhuraj Desai आपल्या मातोश्रींसह गृहप्रवेशादरम्यान या ठिकाणी आले. त्यावेळी त्यांचे डोळे पाणावले. सगळं देसाई कुटुंबच यावेळी भावूक झालं. दरम्यान आजोबांच्या खोलीमध्ये राहणार आणि यातून एक वेगळीच ऊर्जा मिळते असं Shambhuraj Desaiंनी ABP माझाशी बोलताना म्हटलंय. त्यांच्याशी बातचीत केली आमच्या प्रतिनिधींनी, पाहूया.
मेघदूत बंगला हा खरं तर राजकीय अनेक इतिहासांचे दाखले देणारा बंगला म्हणून ओळखला जातो आणि हाच बंगला आता नव्याने मिळाला आहे तो म्हणजे मंत्री Shambhuraj Desai यांना. अनेक आठवणी त्यांच्या या बंगल्या संदर्भातल्या आहेत. खरं तर साहेब, ज्यावेळी बंगल्यात प्रवेश करत होतात आपण, आपल्या आईसाहेब होत्या आणि अचानक आपण सगळेच भावूक झालात. संपूर्ण देसाई कुटुंब हे आम्हाला त्यांना अश्रू अनावर झालं. काय नेमक्या भावना आहेत, अनेक आठवणी आहेत या बंगल्या संदर्भातल्या आपल्या?
ते आनंदाश्रू होते, कारण एवढ्या संघर्षातनं, एवढ्या प्रयत्नातनं, एवढ्या कष्टातनं आणि इतक्या दीर्घ कालावधीनंतर ज्या बंगल्यात एखाद्या मुलाचा जन्म होतो, जी एखादी मायमाऊली ज्या बंगल्यात गृहप्रवेश करून त्या घराची सून म्हणून पहिल्यांदा प्रवेश करते, त्यांनाच ह्या बंगल्यात परत एकदा मंत्र्याची आई म्हणून आणि त्या मुलाला मंत्री म्हणून त्याच बंगल्यात येण्याची संधी मिळते. हा खरंच एक खूप मोठा भावनिक क्षण होता. मला बंगला देण्यामध्ये, हा सरकारी बंगला अलॉट करण्यामध्ये आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी Fadnavis साहेबांनी एक विनंती मी त्यांना केली आणि एक विनंती शिंदे साहेबांना केली आणि त्याप्रमाणे माननीय Fadnavis साहेबांनी एका पत्रावर एकदा भेटल्यानंतर हा बंगला मला दिला.
आपल्या आजोबांचे आपल्यासोबतचे अनेक प्रसंग या बंगल्यांवरचे आहेत. एक फोटो देखील आम्ही पाहिला बाहेर, ज्यामध्ये साहेब तुमच्या सोबत आहेत आणि तुम्ही फोन हातात घेतलेला तो एक आहे. त्याचप्रमाणे तुमचं नाव, जे तुमचं नाव ठेवलेलं आहे ते देखील साहेबांनीच ठेवलं असं देखील कळतंय.
अगदी बरोबर. तुम्ही माझ्या आईंना जर विचाराल, ह्याच बंगल्यात माझं बारसं झालं, ह्याच बंगल्यातला तो क्षण आहे. माझं नाव लोकनेते balasaheb desai साहेबांनी ठेवलेलं आहे.
एक खोली आपण निवडली ज्यामध्ये वास्तव्य होतं ते म्हणजे balasaheb desai यांचंच. का आणि काय आठवणी आहेत?
नाही, कसं आहे, नॉर्मली मंत्र्यांच्या बंगल्यात राहायला गेल्यानंतर मोठी बेडरूम वगैरे असते, एक प्रमुख ती मान्य मंत्री महोदयांची असते आणि दुसऱ्या 2 किंवा 3 बेडरूम ह्या फॅमिलीसाठी असतात. माझी पहिल्यापासून मेघदूत घेण्याची इच्छा तीच होती की जिथं साहेब बसले तिथं आपण मंत्री म्हणून बसायचं, जिथं साहेबांचं वास्तव्य होतं त्याच खोलीत आपलं वास्तव्य करायचं. आणि म्हणून जी त्यांची खोली होती तीच खोली मी घेतली आहे, तशीच ठेवली आणि तिथंच राहायला गेलो आज.
व्हिडिओ जर्नलिस्ट अनिल संगारेसह मी सूरज सावंत, ABP Majha, Mumbai.
पुढच्या बातमीकडे जाऊया.